जय महाराष्ट्र मंडळी, तुम्ही अनेक वाहनांवर बीएच नंबरची प्लेट पाहिली असेल, पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की ही नंबर प्लेट नेमकी कोणाला मिळते? नोकरीनिमित्त सतत एका राज्यातून दुसऱ्या राज्यात बदली होणाऱ्या लोकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. यातील सर्वात मोठी समस्या म्हणजे राज्य बदलल्यानंतर पुन्हा वाहन नोंदणीची समस्या. भारत सरकारने ही समस्या सोडवलेली आहे. त्यासाठी B H series number plate तयार करून घ्यावी लागेल. त्यामुळे राज्य बदलल्यास वाहन क्रमांक बदलण्याची आवश्यकता भासणार नाही. याशिवाय तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांच्या नंबर प्लेटवर M H, H R, U P, M P असं लिहिलेलं असतं. या नंबरचा अर्थ राज्याच्या नोंदणीनुसार असतो. आता वाहनांच्या प्लेटवर भारत सिरीजसाठी बी एच असं लिहिलं जाईल. कारच्या B H series number plate ही नियमित नंबर प्लेटपेक्षा वेगळी असते. त्यामुळे तुम्ही ही कार खरेदी करणार असाल आणि तुम्हाला bh number plate घ्यायची असेल तर ती कशी घ्यायची याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. कारच्या बीएच सीरीज नंबर प्लेटचा अर्थ काय, त्याचे फायदे, शुल्क, कागदपत्रे कोणती लागतात, यासाठी अर्ज कोण करू शकतो आणि अर्ज कसा करावा याबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण या सिरीजवर मुद्देशीर बोलूयात. मुद्दा क्रमांक एक, bh number plate म्हणजे नक्की काय? bh number प्लेटमध्ये एक अद्वितीय नोंदणी क्रमांक असतो जो संपूर्ण भारतातील एका वैयक्तिक वाहनाला दिला जातो. हा number plate अशा लोकांसाठी आहे ज्यांना नोकरीनिमित्त एका राज्यातून दुसऱ्या राज्यात वारंवार प्रवास करावा लागतो. या नंबर प्लेटची वैशिष्ट्य म्हणजे ते वाहन मालकाला एकाच नोंदणी क्रमांकाने एका राज्यातून दुसऱ्या राज्यात प्रवास करण्याची परवानगी मिळते. म्हणजेच जर तुम्ही दुसऱ्या राज्यात स्थलांतरित झालात तर वाहनांची पुन्हा नोंदणी करण्याची आवश्यकता नाही. यामुळे वाहन मालकांना मोठ्या त्रासापासून वाचवता येईल. याशिवाय विम्याच्या दृष्टिकोनातून bh number plate असणे देखील सोयीस्कर आहे, कारण कार विम्यावर याचा परिणाम होत नाही. भारत सिरीजमधील नंबर प्लेट्स काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या असतील. यामध्ये पांढऱ्या रंगाचं बॅकग्राऊंड असेल आणि त्यावर काळ्या रंगाचा क्रमांक लिहिलेला असेल. प्लेटवरील क्रमांक बी एच ने सुरू होईल आणि ज्या वर्षात नोंदणी झाली त्या वर्षाचे शेवटचे दोन अंक त्यात असतील. वन नेशन वन नंबर अंतर्गत बीएच सिरीज नंबर असलेली वाहनं भारतात कुठेही चालवता येतात. पहिला क्रमांक एकवीस बी एच झिरो नऊ झिरो पाच ए उत्तर प्रदेशात जारी करण्यात आला, ज्यामध्ये एकवीस म्हणजे दोन हजार एकवीस वर्ष, बी एच म्हणजे भारत वर्ष मालिका, झिरो नऊ झिरो पाच म्हणजे वाहन क्रमांक, ए म्हणजे ए ते झेड अल्फाबेट सिरीज आहे. नवीन वाहन घेताना बीएच सीरीज नंबर प्लेटसाठी देखील अर्ज करता येतो. यासाठी तुम्हाला फॉर्म वीस आणि फॉर्म साठ भरावा लागेल. तुम्ही खाजगी क्षेत्रात नोकरी करत असाल तर फॉर्म सोबत एम्प्लॉयमेंट सर्टिफिकेट, I D यासारखी आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. आता मुद्दा क्रमांक दोन, B H series number plate कायदे काय आहेत? भारतात जेव्हा तुम्ही नवीन राज्यात किंवा शहरात जाता तेव्हा तुम्हाला अनेकदा नवीन ठिकाणी तुमचे वाहन पुन्हा नोंदणी करावे लागते. ही प्रक्रिया निश्चितच थोडी त्रासदायक असते. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने काही वर्षापूर्वी ही प्रक्रिया सोपी करण्यासाठी एक उपाय शोधून काढलेला आहे. भारत सीरीज नंबर प्लेट्स, ज्यांना बी एच नंबर प्लेट्स असेही म्हणतात, हे नंबर प्लेट दोन हजार एकवीस मध्ये लॉन्च करण्यात आली, ज्यामुळे नोकरी व्यवसायानिमित्त वारंवार एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतर करणाऱ्या व्यक्तीसाठी वाहन नोंदणी सुलभ झाली. आता पाहूया मुद्दा क्रमांक तीन, बी एच सीरीज नंबर प्लेटची पात्रता काय आहे? भारत सीरीज नंबर प्लेटचे अनेक फायदे आहेत. ही नंबर प्लेट संपूर्ण देशभर वैध आहे. म्हणजेच B H series number plate असलेल्या वाहन मालकांना एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाताना वाहनांची नोंदणी करण्याची आवश्यकता नाही. यामुळे वेळ आणि पैसा वाचतो. बी एच सीरीज नंबर प्लेटमुळे कागदपत्रांचा त्रास कमी होतो. जर एखादे वाहन चोरीला गेले किंवा अपघात झाला तर बी एच सीरीज नंबर प्लेटमुळे अधिकाऱ्यांना वाहन मालकाची ओळख पटवणं सोपं होतं. बी एच सीरीज नंबर प्लेट असलेल्या वाहन मालकांना एकाच वेळी चोवीस महिन्यांचा रोड टॅक्स भरावा लागतो. जर तुम्ही दोन वर्षानंतर कर भरण्यास विसरलात तर तुम्हाला दररोज शंभर रुपये दंड भरावा लागेल. मुद्दा क्रमांक चार, बी एच नंबर प्लेटसाठी कोण अर्ज करू शकतो? केंद्र आणि राज्य सरकारच्या विभागांचे कर्मचारी, जसे की लष्कर, नौदल आणि हवाई दलाचे कर्मचारी, सार्वजनिक उपक्रम विभागाचे कर्मचारी किंवा संरक्षण कर्मचारी, लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य, किमान चार राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये कार्यालय असलेल्या खाजगी क्षेत्रातील कंपन्यांचे कर्मचारी. मुद्दा क्रमांक पाच, बी एच नंबर प्लेटसाठी कोणती कागदपत्रे लागतात? याच्यामध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, वाहन model number, chassis number, working certificate, form number साठ ही सर्व कागदपत्रे बी एच नंबर प्लेटसाठी लागतात. तर मंडळी, आता पाहूया मुद्दा क्रमांक सहा, बी एच सीरीज नंबर प्लेटसाठी अर्ज कसा करावा. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या W W W dot morth dot N I C dot in slash E N वेबसाईटवर जा. पोर्टलवर लॉग इन करा. व्हेकल registration टॅबवर क्लिक करा. तुमचे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश निवडा. अप्लाय फॉर न्यू registration टॅबवर क्लिक करा. ड्रॉपडाऊन मेनूमध्ये भारत सिरीज निवडा. तुमचे नाव, पत्ता, वाहन मॉडेल, चेसिस, इंजिन इत्यादी वाहन तपशील अपलोड करा. ओळखपत्र आणि पत्ता पुराव्यासाठी आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. रजिस्ट्रेशन फी जमा करा. फी जमा केल्यानंतर एक कन्फर्मेशन स्लिप मिळेल, ज्यात युनिक ॲप्लिकेशन नंबर असेल. अर्ज भरताना सिरीज प्रकारातील बी एच पर्याय निवडा. वर्किंग सर्टिफिकेट फॉर्म साठ किंवा अधिकृत आय डीचा प्रत सादर करा. प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ कडून बी एच सिरीजसाठी मंजुरी मिळवा. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर वाहन पोर्टल भारतातील सर्व राज्यामध्ये जारी केलेले रेडम नंबर बी एच सिरीज registration साठी नंबर जनरेट होईल. तर मंडळी, तुम्ही नोकरी करत असाल आणि तुमचं बदली ही एका राज्यातून दुसऱ्या राज्यात होत असेल तर तुम्ही नक्कीच बी एच नंबर प्लेट तुमच्या कारसाठी बनवून घ्या. आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.